नमस्कार, माझे नाव सौ संगीता भिकन अमृतकर, तामसवाडी, जिल्हा जळगाव. माझी लेखणी साहित्य मंच आयोजित श्रीकृष्ण जन्मोत्सव व्हिडिओ काव्य सादरीकरण. माझ्या कवितेचे शीर्षक आहे श्याम रंगवाले. गोकुळात चमकले मथुरेचे तारे, श्याम रंगवाले बाके बिहारे. मुरलीच्या धुनने राधिका बावरी, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. गोकुळात चमकले मथुरेचे तारे, घेऊनी आनंद संकट निवारे. दही दूध लोणी चोर म्हणा रे, गोप गोपिकांचा जमला मेळा रे. गोकुळात चमकले मथुरेचे तारे, नंद यशोदेच्या मुरलीधरा रे. वाचण्या सृष्टी अंगुली गिरीधरे, गोपिकांच्या संगे रासलीला रे. गोकुळात चमकले मथुरेचे तारे, गोकुळात नांदे कंसाचा काळ रे. अनिती मारण्या जन्म तुझा रे, आई बाप तुझे बंदिस्त का रे. गोकुळात चमकले मथुरेचे तारे, श्यामरंगवाले बाके बिहारे. कान्हाची बासरी राधा पुकारे, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. गोपाल कृष्ण भगवान की जय.